बारामती तालुक्यातल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. खरं तर उपमुख्यमंत्रीपदी काम करत असताना देखील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये अजितदादांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, त्यामुळं सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे. खरं तर माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रात कार्यरत असलेल्या गुरु शिष्याच्या जोडीनं अर्थात chandrarao taware आणि रंजनकुमार तावरे यांचा अजितदादांनी धसका घेतलाय का, असा प्रश्न जो आहे तो या भागात उपस्थित होतोय. खरं तर chandrarao taware आणि रंजनकुमार तावरे कोण आहेत आणि या अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या पॅनलला कशा पद्धतीने ते जेरीस आणतायत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सुरुवात करूयात chandrarao taware. chandrarao taware हे सहकार महर्षी आहेत. त्यांना सहकार महर्षी म्हणून या भागात ओळख आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते सहकार क्षेत्रात काम करत आहेत. आणि chandrarao taware यांची दुसरी ओळख म्हणजे ते शरद पवारांचे बालमित्र आहेत असं देखील सांगितलं जाते. शरद पवारांच्या राजकारणाची सुरुवात होण्यापूर्वी chandrarao taware जे आहेत ते त्यांच्यासोबत काम करत होते आणि chandrarao taware जवळपास एकोणीसशे एकोणसाठ साली पहिल्यांदा सांगवी गावचे सरपंच झाले होते. त्यानंतर पंचायत समितीचे सदस्य झाले. पंचायत समितीच्या सदस्य झाल्यानंतर त्यांनी सामाजिक कामामध्ये एकला आपला या भागातला जो आहे तो हातखंडा कायम ठेवलेला होता आणि त्यानंतर त्यांनी सहकार क्षेत्रामध्ये काम सुरू केलं. त्यांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदावर अनेक वर्ष काम केलेलं आहे. त्यानंतर व्हाईस चेअरमनपदी किंवा चेअरमनपदी देखील अनेक वर्ष काम केलेलं आहे. त्यामुळं सहकार क्षेत्रातला त्यांचा अभ्यास जो आहे तो गाढा अभ्यास आहे. आणि ज्यावेळेस अजितदादांची राजकारणाची सुरुवात झाली त्यावेळेस chandrarao taware हे ajit pawar साहेबांचे सहकारी म्हणून या भागात वावरत होते. त्यांच्या खरं तर बारामती तालुक्यात पवार साहेबांनी काम सुरू केल्यानंतर त्यांच्या जोडीला chandrarao taware हे खंबीरपणे उभे असल्याचं सांगितलं जात आहे. अनेक किस्से जे आहेत याबाबतचे आपल्याला पाहायला मिळतात. chandrarao taware स्वतः सांगतात की पवार साहेबांच्या राजकारणाची सुरुवात झाल्यानंतर त्यांना पुण्याच्या विमानतळावर स्वतः त्यांच्या मोटरसायकलवरून सोडले जात होतं पवार साहेबांना आणि तिथून पुढं पवार साहेब राज्याच्या राजकारणामध्ये सक्रिय झाले आणि chandrarao taware यांना जे आपल्या कॉलेज आहे ते घरगुती अडचणीमुळे सोडावं लागलं आणि ते शेतात रमले, शेतामध्ये काम करायला सुरुवात केली. या भागात अनेक वर्ष माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात अनेक वर्ष काम करत असल्यामुळे chandrarao taware यांचा शेती धंद्यातला गाढा अभ्यास आहे. याशिवाय माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रात त्यांचं मोठं वलय आहे, त्यांना मानणारा अनेक भागात वर्ग आहे. खरं तर chandrarao taware हे सध्या राजकारणापासून काहीसे बाजूला होते गेले अनेक वर्षांपासून. मात्र मध्यंतरीच्या काळात इथले मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केलेला होता आणि भाजपमध्ये सक्रियपणे ते सध्या काम करत होते. ज्यावेळेस आता लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस पवार साहेबांनी स्वतः जवळपास तीस वर्षानंतर स्वतः पवार साहेब गेलेले होते. त्याच्या आधी जवळपास पवार साहेबांचं आणि chandrarao taware यांचं मैत्रीचं वातावरण ते सर्व बारामती तालुक्याला किंवा संपूर्ण राज्याला माहिती होतं. पण दोन हजार अकरा बाराच्या दरम्यान पवार साहेबांनी स्वतः सांगवी गावामध्ये येऊन एका कार्यक्रमाच्या निमित्ताने येऊन त्यांनी नाराजी व्यक्त केलेली होती आणि त्यांनी सांगितलेलं होतं की मला यापुढे सांगवी गावामध्ये कार्यक्रमाला बोलवत जाऊ नका. त्यावेळेस अण्णांच्या कार्यक्रम अण्णांच्या नेतृत्वाखाली तो कार्यक्रम आयोजित केलेला होता. हाच धागा पकडत chandrarao taware यांनी पवार साहेबांची जवळपास भेट टाळलेली होती. तीस वर्षापर्यंत हे दोन्ही नेते जे आहेत ते एकमेकांना कधी भेटलेले देखील नव्हते. मात्र लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये sharad pawar यांनी स्वतः chandrarao taware यांची भेट घेतलेली होती. त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी देखील भेट घेतलेली होती. प्रतिभा काकी ज्या पवार साहेबांच्या पत्नी आहेत त्यांनी देखील भेट घेतलेली होती. याशिवाय अजितदादांनी स्वतः देखील या chandrarao taware यांची भेट घेतलेली होती आणि त्यामुळे कुठेतरी हे पवार आणि तावरे कुटुंबातलं जे वैचारिक मतभेद आहेत ते मिटलेले होते असं म्हटलं जात होतं. मात्र पुन्हा एकदा माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जशी आली तसे हे वैचारिक मतभेद जे आहेत ते समोर आलेले आहेत. खरं तर माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये अजितदादांची अनेक वर्ष सत्ता आहे. दोन हजार दोनची निवडणूक आहे ती मनोमिलन झालेले होतं chandrarao taware आणि sharad pawar गटामध्ये, त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध झालेली होती. त्यानंतर दोन हजार सात मध्ये जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा अजितदादांच्या पॅनलने जे आहे ते कारखान्यावर वर्चस्व मिळवलेलं होतं. त्यानंतर दोन हजार चौदाची निवडणूक झाली चौदा पंधराला, त्यामध्ये मात्र पुन्हा एकदा chandrarao taware आणि रंजनकुमार तावरे यांच्या पॅनलनं अजित पवार यांच्या पॅनलचा पराभव केलेला होता. आणि त्यानंतर दोन हजार दोनची निवडणूक झाल्यानंतर हे सगळं राजकारण जे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने बदलत राहिलं. दोन हजार वीसला जी निवडणूक झाली त्यामध्ये देखील पवार साहेबांच्या किंवा अजितदादांच्या पॅनलनं पुन्हा एकदा आपली सत्ता जी आहे ती कायम राखलेली होती chandrarao taware यांच्या पॅनलचा पराभव करून. आणि आता पुन्हा दोन हजार पंचवीसची निवडणूक आली आहे. मात्र हे निवडणूक जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, कारण या निवडणुकीमध्ये स्वतः अजितदादांनी लक्ष घातलेलं आहे. लक्ष घातलंच नव्हे तर स्वतः उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. खरं तर chandrarao taware यांनी या निवडणुकीच्या अनुषंगानं गटामध्ये प्रवे प्रचार करताना कारखान्याच्या कार्यक्षेत्रात जे पाच वर्षात संचालक मंडळानं काम केलेलं आहे त्यावर बोट ठेवलेलं आहे. पवार साहेबांनी किंवा अजितदादांनी या कारखान्याच्या निवडणुकीत किंवा कामकाजात लक्ष घालायची गरज होती, मात्र पाच वर्षात ते कामकाजात लक्ष घालू शकले नाहीत. त्यामुळं कारखान्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती गैरव्यवहार झाल्याचा आरोप जे आहे ते सध्या chandrarao taware करतायत किंवा रंजनकुमार तावरे करतायत. आणि या भागातला सगळ्यात मोठा कारखाना माळेगाव सहकारी साखर कारखाना म्हणजे राज्यात उच्चांकी दर देणारा कारखाना म्हणून ओळख होती. मात्र या पाच वर्षात आजूबाजूच्या शेतकऱ्यांना किंवा कारखान्यांना परवडेल अशाच पद्धतीचा भाव जो आहे तो माळेगाव कारखान्याच्या कार्य कार्यक्षेत्रातल्या सभासदांना मिळत होता असा देखील आरोप केला जातोय. खरं तर अजितदादांनी या कारखान्याची वाटचाल जी आहे ती खाजगीकरणाकडे केल्याचा देखील chandrarao taware किंवा रंजनकुमार तावरे आरोप करतायत.
आणि त्यामुळे कुठेतरी ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटामध्ये शांतता पाहायला मिळते, कारण जवळपास पाचशे त्र्याण्णव उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. त्यापैकी बहुतांश अर्ज जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलेले आहेत. आपल्यालाच उमेदवारी मिळेल किंवा कशी मिळेल यासाठी सध्या प्रयत्न सुरू आहेत. उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर माघारीचे दिवस जे आहेत ते बारा तारखेपर्यंत माघारीची मुदत आहे. त्यामुळं अजून या भागातलं वातावरण म्हणावं तसं तापलेलं नाहीये. पण chandrarao taware आणि रंजनकुमार तावरे यांनी सध्या गटागटांमध्ये घोंगडी बैठकांचं आयोजन सुरू केलेलं आहे. तसंच राष्ट्रवादीने देखील केले. राष्ट्रवादीने एक परिपत्रक जारी करून chandrarao taware यांचे आरोप खोडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळं या निवडणुकीमध्ये रंगत भरतीये. हे झाले chandrarao taware कोण आहेत हे आपण पाहिलं, पण chandrarao तावरेंसोबत त्यांचे शिष्य रंजनकुमार तावरे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहेत. रंजनकुमार तावरे यांना मानणारा देखील माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये एक मोठा वर्ग आहे आणि त्यामुळं रंजनकुमार तावरे यांचं देखील मोठं प्रस्थ जे आहे ते या भागामध्ये आहे. स्वतः अनेक वर्षांपासून कारखान्याचे संचालक राहिलेले आहेत. दोन हजार चौदा मध्ये chandrarao taware आणि रंजनकुमार तावरे यांनी ajit pawar यांच्या पॅनलचा पराभव केल्यानंतर स्वतः रंजनकुमार तावरे हे चेअरमन झालेले होते. त्यांच्या काळात चांगला भाव देण्याचा देखील जवळपास चौतीसशे रुपये प्रति टनाला भाव देण्याचा देखील विक्रम त्यांनी केलेला होता. मात्र रंजनकुमार तावरे यांची सुरुवात जी आहे ती संघर्षातून झालेली आहे. शेतकऱ्यांच्या ऊसाला चांगला दर द्यावा यासाठी त्यांनी सातत्याने आंदोलने केलेली आहेत. खासदार राजू शेट्टी होते, त्यांच्या आंदो त्यांच्या पाठीमागं आंदोलनाची चळवळ जी आहे ती या भागात त्यांनी सुरू केलेली होती. बारामतीमध्ये एक सगळ्यात मोठं आंदोलन झालेलं होतं ऊसाच्या एफ आर पी साठी, त्यामध्ये देखील रंजनकुमार तावरे यांचा समावेश होता. शेतकरी संघटनेच्या माध्यमातून त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे. प्रसंगी त्यांना येरवडा तुरुंगात देखील बरीच वेळा जावं लागलेलं आहे या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर. त्यामुळे रंजनकुमार तावरे यांचं देखील नेतृत्व जे आहे ते माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रात लोकमान्य आहे. chandrarao taware आणि रंजनकुमार तावरे यांची ही जोडी आहे गुरु शिष्याची, यांनी कारखान्याच्या कार्य कार्यक्षेत्रात पुन्हा एकदा लक्ष घातलेलं आहे. मात्र असं म्हटलं जात आहे की ज्या ज्या वेळेस माळेगाव कारखान्यात चुकीचे निर्णय झाले त्यावेळेस रंजनकुमार तावरे यांनी त्या मीटिंगमध्ये कोणत्याही प्रकारचा आक्षेप नोंदवला नाही, अशी देखील चर्चा जी आहे ती सध्या सुरू आहे. याशिवाय chandrarao taware जे आहेत ते माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रात निवडून आल्यानंतर दोन हजार वीस ला निवडून आल्यानंतर देखील त्यांनी कारखान्यावर पाऊल ठेवलेलं नव्हतं. ही देखील एक निगेटिव्ह बाजू आहे ह्या गुरु शिष्याच्या जोडीची. त्यामुळं बघावं लागेल आता माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होतंय. अजून वेळ आहे, बावीस बारा तारखेपासून खऱ्या अर्थानं सुरुवात होणार आहे. बारा तारखेला अर्ज माघारी घेण्याची मुदत आहे आणि तेराला अजितदादा स्वतः प्रचाराचा शुभारंभ करणार आहेत निलकंठेश्वर पॅनलच्या वतीनं. तर chandrarao taware देखील आपल्या सहकार बचाव पॅनलच्या माध्यमातून या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. दोघांकडूनही जोरदार फिल्डिंग केली जाते, जोरदार फिल्डिंग लावली जाते. सध्या गटागटांमध्ये सभासदांना सदा सभासदांपर्यंत आपलं म्हणणं पोहोचवण्यासाठी घोंगडी बैठकांचं आयोजन केलेलं आहे. या कारखान्याची निवडणूक जी आहे ती बावीस तारखेला बावीस जूनला पार पडणार आहे आणि चोवीस तारखेला निकाल आहे. आता अजितदादांनी या निवडणुकीमध्ये लक्ष घातलेलं आहे आणि chandrarao taware, रंजनकुमार तावरे माळेगावच्या कार्यक्षेत्रात विरोधक म्हणून काम करत असले तरी अजितदादा देखील कच्च्या गुरुचे चेले नाहीत. त्यांनी देखील पवार साहेबांच्या तालमीत राजकीय धडे घेतलेले आहेत आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये अजितदादा आता धोबीपछाड कशा पद्धतीने करतायत हे देखील पाहावं लागेल. राजकीय डावपेच अजितदादा कशा पद्धतीने टाकतायत हे देखील पाहावं लागेल, कारण गेल्या काही दिवसांपासून अजितदादा या निवडणुकीमध्ये सक्रियपणे सहभागी आहेत. दादांनी या अनुषंगानं दोन ते तीन मेळावे घेतलेले आहेत. एक पत्रकार परिषद देखील या अनुषंगाने घेतलेली होती आणि विरोधकांचे मुद्दे जे ते खोडून काढण्याचा प्रयत्न केलेला होता. आता बघावं लागेल की बावीस तारखेला मतदान जे आहे ते कोणाच्या बाजूनं होतं आणि चोवीस तारखेला निकाल जो आहे तो या माळेगाव कारखान्याची सूत्र जे आहेत, सत्ता जे आहे ते कोणाच्या हातात देतात हे पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, Baramati.